हा, आले तिथं लांडे साहेब.
जोशी चला ताई, चला इकडून इकडून आडून चल.
हा
खायला अवघड होत आहे.
हा हा हा.
हा ना, ते मगाशी ती पण पळत पळत इकडे पुढे आलेले कुत्रे पण होते, हे पण होते.
चल, तुम्हाला मानावं लागेल भाऊ. कुठली महिला अशी धाडस होती?
नाही, ते मागचे पण
हे आल्याच्या नंतर आहे
हं?
होते ना मॅडम
ना आम्ही
पण मागची पण मॅडम चांगलं हा.
बरं का, मागचे मॅडम सुद्धा आहे ना,
करपे मॅडम ना.
हा, हो.
ती तरी इकडं एवढं आपल्या भागात कधी हे नाही.
हा.
आता तुम्ही तर आपल्या इकडचे
ते साग
हा हा
त्यामुळे काय एवढं हे नाही, पण ती तिकडची होती
साग बीक तोडले ना,
हा.
तरी ना.
साग तोडले मला फोन करायचा, साहेब तुम्ही जसं इथे मदत मागता ना तशी झाडाला हात नको लावून देऊ, म्हणजे खूप ते मला असं हे करायचं.
हम्म.
आणि रात्रीचं जंगल चाललं ना तरी तिथून यायची रात्रीची ती.
तरी रात्री आम्ही मदत केली
हा, लय वेळ ती ब- ब- हे होती.
त्यांचे मिस्टर पोलीस होते ना,
हा,
हा.
पण ते खूप धाडसी होते, मला त्यांचा खूप अभिमान वाटायचा.
धाडसी होती मॅडम लय.
आता हे पण मॅडम चांगले. आता तुम्ही जर शंभर फुट वाघ पाहिलाय,
आता काय इथं हे सगळं त्यांनी पाहिलेलंच आहे सगळं आखा बागन.
मी त्या दिवस म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आले ना तेव्हा याला वरती खेती पठार नाही का, धुलाजी स्कूलची गाय मारलेली.
हा हा हा
आम्ही गाईपासून पंचनामा करून वरतीच गेलेलो, असं खाली गेलेलो ना, वरून खाली, त्यांचं घर वरती आहे.
हा हा
गायपासून वरती गेलो टेकडीवर, तर बिबट्या लगेच गाईजवळ आलेला,
अरे बापरे,
लगेच आलेला गाईजवळ.
परत
हा.
जुलै जुलै महिन्यातच आले.
पुढे वरती गेलते.
आता ती गाई काय वरून वरती आणल्यासारखं नव्हतं ना, खालून वरती.
हो ना, नाही.
हा मोठा जण असला ते शेळी असते आपण आणल्या ते, मग तुम्ही थोडं बाजूला नाही लगेच त्याला का?
हा, मोठं जनावर. हा हा, वरती निघून कुठं नाही आलो तर लगेच तिथे आलेला जागेवर.
अरे बापरे, बिबट्या आता इथं तुम्ही शेळ्या दोन्ही धरल्या तरी तो पळाला म्हणलं होता काय.
कुठं काय ते.
कोळवाड ह्या मालकीच्या शेतीमध्ये खर तर दिवसापासून इथं वाघाने धुमाकूळ घातलेला आहे. खर तर त्या दिवशी जो पोतळड्याला दोन तीन शेळ्या खाल्या होत्या, आजही बी वाघ दिवसा दिसतोय. यशवंत डावखर यांच्या यांची ही शेळी आहे, एक बोकड आहे आणि अजून एक शेळी समोर समोर वाघ घेऊन पळालेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं या ठिकाणी मी खरं तर फॉरेस्ट खात्याच्या मंगल काळे मॅडम यांना मी धन्यवाद देईल की त्यांना फोन केल्याबरोबर त्या आज या ठिकाणी दाखल झाल्या. या ठिकाणी आम्ही गावकरी मंडळी खरं तर आमचे मग रविशा एकनाथजी पानसरे असतील, आम्ही खरं तर या ठिकाणी हा डोंगर चढत चढत हे माझ्या खरं तर हाताला सलाय नाही, पण मला यशवंत डावकरचा फोन आला, मी लगेच तांब्याला रवाना झालो. त्याचप्रमाणे बाळू जोशींना पण फोन केला की आपल्या कार्यकर्त्याच्या दोन तीन शेळ्या वाघाने खाल्लेल्या आहेत आणि तुम्ही ताबडतोब या. मंगल मॅ काळे मॅडमला फोन केला, मॅडम तुम्ही पण आलात, तुमचं काम चांगलं आहे, तुम्हाला धन्यवाद. परंतु मी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करणारे आणि इशारा देणार आहे की या ही दुसरी वेळ आहे ना?
दुसरी वेळ पहिल्या खाल्या.
पहिल्या तरी किती खाल्या?
पहिल्या तीन.
तीन.
पहिल्या तीन शेळ्या खाल्यात आणि आता तीन. पहिले पैसे भेटले का?
नाही अजून.
पहिला पंचनामा केलाय, पहिले तीन शेळ्यांचे पैसे नाही भेटले आणि ह्या तीन शेळ्यांचे पैसे नाही, आताची पंचनामा करायचे. म्हणून मी फॉरेस्ट वन विभागाला या ठिकाणी विनंती कराल का ह्या नऊ दहा शेळ्यावर त्याचा परपंच यशवंत पण अशा प्रकारचं आपण हे केलेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी काळे मॅडम तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पंचनामा जरी केला आहे तरी या ठिकाणी या शेळ्याची आज जर किंमत म्हटली तर ही गाभण शेळी, चार महिन्याची गाभण शेळी आपण पोटामध्ये बघताय, ही चार महिन्याची गाभण शेळी असल्यामुळं आज ही पंधरा ते वीस हजार रुपयाची नुकसान त्या शेतकऱ्याची एका शेळीची.
हो.
हा बोकड काहीच नाही म्हणलं तरी पाच सहा हजार रुपयाचा, पाच सात हजार रुपयाचा हा बोकड आहे. दुसरी शेळी दहा पंधरा हजाराची शेळी आहे. आणि म्हणून दोन शेळ्या आणि एक बोकड वाघाने जीवा मारून टाकलेले आहेत. आपल्याला एक शेळी आणि एक बोकड इथं घावलेला आहे. एक शेळी आता आपण वाघ जर तुम्ही पाहिला का, स्वतः पाहिला, कुठं
वाकायला. हो.
आता पाहिलं त्यांनी
कुठे गेला?
वरती अं, जंगलाच्या वरती कडे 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 वर.
वरती.
म्हणजे बघा, मंगलताईला धन्यवाद दिले पाहिजे का वाघ स्वतः पाहिला तरी पंचनामा करायचा घाबरला नाही. म्हणजे समोर ह्या दोन शेळ्यांचा मुंडक्याला रक्त पिऊन वाघ ती शेळी एक घेऊन गेला. फॉरेस्ट अधिकारी मंगलताई काळे तुम्हाला मी सलाम करतो तुमच्या कामाला. एक तुम्ही महिला आहात, पण महिला असून सुद्धा एवढ्या मोठ्या डोंगरावर तुम्ही चालत आलेले आहेत आणि वाघ तुम्ही स्वतः सांगता का मी समक्ष पाहिलेला आहे. तर तो वाघ अत्यंत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची मी बोलवलं तुम्हाला. ह्या विभागामध्ये किती गाव आहे तुमच्याकडे ताई?
अकरा.
अकरा गाव. आतापर्यंत किती पंचनामा केले तुम्ही?
इकडचे पंचनामे जवळ वीस पंचनामे झाले असतील तांब्यातले, वरती इंगळूंचे दोन झाले.
म्हणजे तांब्यातले वीस.
हा,
म्हणजे बुचकेवाडी, पारुंडे
हो,
बुचकेवाडी ते
पण.
म्हणजे ही बाब फार गंभीर आहे. बुचकेवाडी, पारुंडे, तांबे परिसरामध्ये आतापर्यंत वीस वेळा बिबट्याने म्हणजे वाघाने हल्ला केलेला आहे आणि त्यासाठी याची खबरदारी म्हणून सातपुते साहेबांना मी विनंती करेन का सातपुते साहेब इथं पाहणी करतील, पिंजरा लावायचा प्रयत्न करतील आणि पिंजरा लावल्यानंतर जर हा वाघ जेलबंद झाला तर लोकांचा भीतीचं वातावरण कमी होईल. कारण ही बारीक बारीक बकर शेळ्या खातात, जनावरावर इथं ही मालकी आहे सगळी, त्या मालकीमध्ये लोकांना जनावरं आणावं लागतात चालायला, हे गवत काढावं लागतं. इथं आता हा गवत काढल्याशिवाय माणसाला जगता येणार नाही. आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये आता वरचा डोंगर जर पाहिला तर हा सगळा मालकीच आहे का?
मालकी सर्व.
हा अख्खा डोंगर मालकी आहे आणि अख्ख्या डोंगराच्या मालकीमध्ये जर वाघ येऊन इथं धुमाकूळ घालीत असेल तर ही खर तर आदिवासी बांधवांच्या वतीनं खर तर मनाने ही निंदनीय बाब आहे. रविशेठ, आपण ते फॉरेस्ट खातं तसं दखल घेईलच. आम्ही सुद्धा तिथनं तांब्यावरून डावखोरवाडीपर्यंत चालत आलेले, परंतु आम्ही पण कधी असं गाफल येते नाही. हातामध्ये काठी असली पाहिजे. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतावर येताना, संध्याकाळची बाहेर बाथरूमला जाताना सुद्धा हातामध्ये असा एक दांडका चांगला असला पाहिजे. कारण दांडकाने असा जरी दगडावर आपटला तरी वाघ त्याला पण भीती असते. म्हणून असा दांडका आपटला, आवाज आल्यानंतर वाघ जाऊ शकतो बाजूला. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी न घाबरता आपण तशा प्रकारचं दांडका हातात असावा. या तिन्ही शेळ्यांचा पंचनामा मॅडमने इथं केलेला आहे.
आपण त्याची किंमत काही असेल म्हणजे सतरा अठरा हजार लावू, शासन निर्णयानुसार जी असेल ती देईल आपल्याला सरकार.
म्हणजे जी किंमत
गायच्या म्हणजे एका शेळीची.
एका शेळीची पंधरा ते वीस हजार पर्यंत किंमत असते आणि हा बोकड सात हजार रुपये आणि ती शेळी पंधरा ते वीस म्हणजे अठरा पंधरा असं या दरम्यान त्याची भरपाई तुम्ही पंचनामा करून आम्हाला देणार.
हम्म. हा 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 पंचनामा करून देणार.
बरं, आता हा वाघाचा जो आपली बंदोबस्त करायची ताई, त्याच्यासाठी या शेतकऱ्यांनी आता इकडे महिला, आता ह्या महिला मंडळी आहेत, यांनी तुम्ही पण महिला आहात, यांनी इकडे आहे, यांनी काय खबरदारी घेतली पाहिजे वाघापासून संरक्षण करण्यासाठी?
हम्म.
तुम्ही एक फॉरेस्ट अधिकारी म्हणून आपण शेतात कसं गेलं पाहिजे, सावधगिरी काय केली पाहिजे, हे तुमच्याकडून जरा आम्हाला थोडंसं माहिती दिलं बरोबर.
शेतात जाताना शक्यतो एकट्याने जायचं नाही, दोघी तिघी असले म्हणजे शेतात बडबड किंवा मोबाईलवर गाणी लावली किंवा इकडे तिकडे आपलं लक्ष राहतं.
हा
म्हणजे जरी काही आलं तरी आपण एकटीला सांगू शकतो का तिकडे काहीतरी दिसतंय, आवाज येतो. शक्यतो एकट्याने शेतात म्हणजे वनव्याने काम नाही करायचं बसून वगैरे.
हो
शक्यतो तीन चार जण असले म्हणजे फरक पडतो थोडासा. शक्यतो हातात काठी किंवा हत्यार वगैरे आपलं असतं खुरपणी वगैरे, आणि मोबाईलला गाणी वगैरे लावल्यावर फरक पडतो थोडा मोठ्या आवाजात.
हो हो म्हणजे
तर मोबाईल असतातच ना आपल्याकडे,
हे मोबाईल गाणी लावून मोठा आवाज केला तरी वाघ जवळ येऊ शकत नाही.
फरक पडतो थोडासा. म्हणजे आवाज येतो म्हणून ती या दिशेने येत नाही, विरुद्ध दिशेने जाऊ शकतो तो.
अच्छा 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 अच्छा. परंतु ह्या दोन महिन्यामध्ये ना, सहा महिन्यामध्ये किती पंचनामे केले तुम्ही?
नाही, मला सहा महिने झाले, पंधरा ते वीस झाले असतील माझे दोन्ही बिटा मिळून.
बरं ठीक आहे. त्याची बोताड्या तुम्ही गेलते, त्या किती शेळ्या घाल्या?
हो गेलते. त्या सहा शेळ्या होत्या आणि सातवी जखमी होती, सहा जागेवर मारले.
सहा शेळ्या. ठीक आहे. त्या अजून कुठं इथं जवळपास तेवढ्या महिन्यात?
नाही एवढ्या महिन्यात आता तर नाही, इकडे भिवाडीला खाल्लेली आता आठ तारखेला.
हा
मग तो आत्ता तर सध्या नाही, मागच्या आठवड्यापर्यंत नाही.
बरं ठीक आहे. तुम्ही काळजी घ्या आणि थोडंसं लोक पिंजऱ्याची काय व्यवस्था करता येईल मॅडम आपली?
मी बोलते ना सरांशी, पिंजरा भेटत असेल तर मग आणतो.
बरं, मी उद्या साहेबांना भेटून घेतो, तुम्ही पण बोला.
चालेल.
पण इथं जर माझ्या माहितीप्रमाणे पिंजरा लावला तर तो पिंज
पिंजरा लावायला आपल्याला आधी जागा पाहावी लागेल, कारण ट्रॅक्टर मध्ये आणायला लागेल ना, तो ढकलत ढकलत आणावा लागतो, उचलून नाही आणता येणार आपल्याला.
नाही नाही जड.
तो खूप जड आहे.
आई आम्ही जर नऊ दहा गडी बी लागलो ना, आम्ही आणू वरून लोटीत लोटीत
नाही लोटता येईल तो, पण त्याला रस्ता लागेल आपल्याला.
रस्ता जेसीबी थोडाफार करता येईल ना. मग खाली येतो का वागतो?
हा येतो ना खाली येतो.
हा गीताबाई खाली कोंबड्यावर येतो का?
कोंबड्या पण गेलेल्या, कोंबड्या बिमड्या गेलेल्या पाहिले का
कोणाला दिसला?
आमच्या दारात आलता दारात आलता.
आम्ही पाहिलेलं. हे
कुत्र्याला.
कुत्र होते कुत्रे दोन वेळा वाचले ते
झोप घेतली होती.
कुत्र्याला दावलं होतं.
कुत्र,
याला
वाचलंय.
दोन वेळा वाचले ते
हा कुत्र दोन वेळा
मग
कुत्र.
कुत्र.
हा कुत्रा ते मागे गेलता का
हा कुत्र हा त्याच्या मागच आहे, मागच होता आज पण त्याच्याच मागं होता,
हा
वाघाच्या?
हा,
वाघाच्या माग
कुत्रा
इतका अंतर.
कुत्र आता मॅ- हा
एवढा
हा,
स्वतः मॅडमने पाहिले ना आमची क-
हो,
आता
हा मागच चालू सारखं बुकत होता माग.
मग कुत्रा वाघाच्या मागं होता. अरे वा, धन्यवाद आहे. तुम्हाला कधी दिसला का वाघ?
हा मग
हा,
यांनी आता बघितला.
आता पाहिलं ना.
तुम्ही आता पाहिलं का?
हा
तुम्ही?
बघत
आम्ही वाघाच्याच माग होतो.
वाघाच वाघाच आमच्या अंगावर आला होता आता कुत्र ते सोबतच
वाघाच्याच माग हे.
वाघाच्या माग
अरे
आमच्या अंगावर
संगतीत संगतीत
बापरे, तुम्ही घाबरले? किती अंतर होता तुमचा?
पळालो आम्ही
आम्ही इथून तर साधारणतः हे, न- सागा इथं.
अरे बापरे, मग लय जवळ होता असा.
सागाच्या अंतरावर एवढं.
नेमका
इथून एवढा एवढा सागा आहेत का?
हा
हा,
एवढा अंतर वाघाचा?
हा,
फार गुरकुन आलता अंगावर.
फार गुरकुन आवाज करून आला होता खाली.
आम्ही खाली पळालो लगेच.
धावून पार आवाज काढी.
होय?
हा
गुरकत होता.
अरे बापरे, अत्य हा?
लय दट वाघ आहे, लय दट वाघ आहे.
लय दट वाघ.
म्हणजे मॅडम अत्यंत, आता तुम्ही काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः वाघ पाहिलाय, तुम्ही शेळी वाघांना पळून नेलेली पाहिले आणि या मूर्तिमुखी पडल्या शेळ्या तुम्ही पाहिलं.
हो.
पंचनामा तिन्ही शेळ्यांचा केले, दोन शेळ्या आणि एक बोकड याचा पंचनामा केला आहे. या दोन्ही शेळ्यांना वीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, या बोकडला सात हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी आणि या गरीब शेतकऱ्याला न्याय भेटावा. पहिले त्याच्या तीन शेळ्या खाल्यात, त्याचं काय झालं ते उद्या आपण साहेबांना विचारूया. तुम्ही असंच इकडं व्हिजिट देत चला, चांगलं काम करत चला. परंतु मी या ठिकाणी पर्यटक खात्याला बाकी वरिष्ठांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो का निश्चितपणे तुम्ही मला दोन चार दिवसामध्ये पिंजरा लावून या बिबट्याचा या वाघाचा बंदोबस्त केला नाही तर इथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परिस्थितीमध्ये आपण मॅडम सगळ्यांनी बारकाईने करा, यांचे पंचनामे करून जर पिंजरा लावला नाही तर मग आम्हाला मात्र वेगळी भूमिका घ्यावा लागेल. ती भूमिका घेण्याची वेळ आमच्यावर येऊ नये अशा प्रकारची मी या ठिकाणी मॅडम तुम्हाला सूचना करतो. आणि आपण आता बघा, आता हे परिसर हे परिसर बघ संदीप भाऊ, आता हे जर परिसर पाहिलं तर तिकडे तो डोंगरापर्यंत वर किती लपण आहे वाघाला, किती लपण आहे ती, इथून तिथून झाला आला इकडे असा, म्हणजे तुम्ही तरी पिंजरा कुठं कुठं लावू शकता, पण तुम्हाला जेवढं प्रयत्न करता येतील तेवढं प्रयत्न करू. इकडं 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 पण आता ही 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 पण मालकीच आहे का?
ही मालकी सगळी आमची, सगळे मालकी.
इकडे इकडे वर मालकी,
हा डोंगरच मालकी आहे
मालकी इकडे फॉरेस्ट आहे.
हा इकडं इकडे वर
आमचा सगळा.
ही मालकी
हा पण मालकी इथपर्यंत
मालकी इथून इकडे इकडे.
वर वरती सपाटीला तर मालकीच आहे.
इथून.
ही आखी मालकी का?
हो
फार म्हणजे परिस्थिती गंभीर आहे. एवढी मालकी असल्यामुळं जनावरांना जगवण्यासाठी जनावरांना ते बघा त्या
सगळं वरती म- जास्त करून मालकीची आहे.
मालकी फॉरेस्ट मालकी फॉरेस्ट असते ना.
म्हशी, आता म्हशी कोणाच्या मा- हे कोणाच्या म्हशी आहेत?
या त्यांच्या
यांच्यात
ते समोरची पण
तुमच्या.
गावकरी.
घाबरून जाऊ नका, मला फोन करा, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा करून आपण काही ना काही या ठिकाणी निर्णय घेऊ.
खालची फॉरेस्ट मध्ये मालकी.
आणि असं मोकळं नाही यायचं, असं एवढं दांडका काय ना बरं का, असं दांडका दांडका कुऱ्हाड आहे ना याला.
नाही, कुऱ्हाड कुऱ्हाड.
आणि समजा कधी चुकून आला तर अंगावर तर घाबरायचं ना, डोळा अडकून डोक्यात घालायची, तुमचा जीव वाचवायचा. शेवटी आपण आराडला मोठ्या ना तरी वाघ जवळ येणार नाही, त्याला पण मरणाची भीती.
इथं वर
कुठं
हे इथं समोर
हे इथं वर ह्या मैदानामध्ये उभा राहिला
सपाटीला इथं
आता
होता.
मैदानामध्ये उभा राहिलो
खालती गेला पण त्या इथं खाली
आता काय?
हा आता तो समोर पाहून तर वर गेला
होता शेळ्या इथं माग. हा असं खालती पळाला.
वरती हा
वरून का?
हा वरून गेला आता.
वर वर.
बरं ठीक आहे, धन्यवाद खूप मॅडम तुम्हाला धन्यवाद. आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी आलो, पंचनामा झाला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. नमस्कार वाणी साहेब, नमस्कार संदीप भाऊ.